नमस्कार, मी प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण खारकेची माहिती पाहणार आहोत. खारीक म्हणजेच सुक्या खजुराला खारीक असे म्हणतात. ही खारीक खूप पौष्टिक असते. ताज्या खजुरांना उन्हात किंवा प्रक्रियेद्वारे वाळवून खारीक तयार केली जाते, त्यामुळे त्याच्यामध्ये अधिक पौष्टिकता तयार होते. खारीक हे एक नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. ग्लुकोज, फ्रुक्टोज त्याच्यामध्ये असते, त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. खारकेमध्ये मुबलक प्रमाणामध्ये लोह असल्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढायला मदत होते. खारकेमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम असल्यामुळे हाडे व दात मजबूत होतात. फायबर जास्त असल्यामुळे खारीक खाल्ल्यामुळे पचनसंस्था सुधारते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. खारकेमध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, शरीरातील सूज कमी करून इम्युनिटी वाढवतात. खारीक आपल्याकडे फार पूर्वीपासूनच वापरात आणलेली आहे. प्रसूतीनंतर खारीक दूध, खारीक लाडू हे महिलांसाठी विशेष उपयुक्त आहेत. आपल्याकडे ही पद्धतही माहिती आहे सर्वांना. खारीक ही उष्ण गुणधर्म असल्यामुळे थंडीमध्ये नैसर्गिक ऊब वाढवण्याचे काम ही खारीक करते. खारीक ही गोड असते, त्यामुळे साखरेऐवजी आपल्याला खारकेचा उपयोग करता येतो. खारीक सोप्या पद्धतीने खायची जर झाली तर प्रवासाला जाताना खारीक आपल्याकडे असेल तर बाहेरची खायची आपल्याला गरज पडणार नाही. त्याचप्रमाणे दुधामध्ये खारकेची पावडर मिक्स करून हे आपल्याला उपयोगात आणता येते. अंगदुखी, अशक्तपणा तसेच लहान मुलांना वजन वाढवण्यासाठी खारीक आपल्याला उपयोगी पडते. त्यामध्ये लाडू, हलवा, खीर यामध्ये आपल्याला क खारीक पावडर वापरता येईल. खारीक जरी उपयोगी असली तरी जास्त खाल्ल्यास अंगात गरमी होते, फोड येतात, घशामध्ये खवखव होऊ शकते. मधुमेह असणाऱ्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मर्यादित प्रमाणातच खारीक खावी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा व खारकेचा आपल्या आहारात उपयोग नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.